बार्शी तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय इमारत बांधकाम करण्यासाठी पाच कोटी पन्नास लाख रुपये मंजूर. आमदार राजेंद्र राऊत. आमदार राजेंद्र राऊत यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सव्वीस ग्रामपंचायतीच्या इमारत बांधकामास पाच कोटी पन्नास लाखाच्या निधीस मंजुरी. राज्यातील ज्या ग्रामपंचायतींना स्वतःच्या कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत नाही अशा ग्रामपंचायतींना स्वतंत्र कार्यालयाची इमारत बांधण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना संदर्भात शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आली आहे. ग्रामीण भागासाठी पायाभूत सुविधांची असणारी आवश्यकता व त्यासाठी उपलब्ध असणाऱ्या स्रोतांची मर्यादा विचारात घेऊन शासन निर्णयान्वये माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत ग झा वीस लाख, वानेवाडी वीस लाख, कापशी वीस लाख, खडकोणी वीस लाख, पुरी वीस लाख, रस्तापूर वीस लाख, खडकलगाव वीस लाख, पिंपरी आर वीस लाख, आळजापूर वीस लाख, गाताची वाडी वीस लाख, कासारी वीस लाख, कळंबवाडी पा वीस लाख, हत्तीच वीस लाख, महागाव वीस लाख, पांढरी वीस लाख, सावरगाव वीस लाख, ममदापूर वीस लाख, कुसळंब वीस लाख, वांगरवाडी तावरवाडी वीस लाख, झाडी वीस लाख, धामणगाव दु पंचवीस लाख, नारी पंचवीस लाख, पिंपरी पा पंचवीस लाख, राळेरास पंचवीस लाख, शेळगाव आर पाच लाख, पिंपरी पान पंचवीस लाख आदी ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी पाच कोटी पन्नास लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. बार्शी तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयांसाठी निधी मिळावा म्हणून आमदार राजेंद्र राऊत यांनी महाराष्ट्र शासनाकडे सतत पाठपुरावा केला होता. त्यानुसार वरील ग्रामपंचायत कार्यालय इमारतींसाठी निधी उपलब्ध झाला असून लवकरच सदर ग्रामपंचायतींच्या सुसज्ज इमारती उभ्या राहणार आहेत. सदरील कामासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन यांचे आमदार राजेंद्र राऊत यांनी बार्शी तालुक्याच्या वतीने व नागरिकांच्या वतीने जाहीर आभार मानले.